नमस्कार, आपण पाहत आहोत Vijay News. बेवारस वाहने घेऊन जाण्याचे पोलिसांचे आवाहन. Vairag पोलीस ठाणे हद्दीत 53 मोटरसायकल व 6 तीन चाकी ऑटो अशा 59 बेवारस वाहने मिळून आलेली आहेत. सदर वाहने Vairag पोलीस ठाणे आवारात ठेवण्यात आलेली आहेत. तरी Vairag पोलीस ठाणे आवारातील बेवारस वाहनांच्या मालकी हक्काबाबत 15 दिवसांच्या आत पोलीस निरीक्षक Vairag पोलीस ठाणे येथे संबंधित वाहनांच्या कागदपत्रांसह प्रत्यक्ष येऊन संपर्क साधावा. जर नमूद वाहनांचा मालकी हक्क सांगण्याकरिता 15 दिवसांच्या आत Vairag पोलीस ठाणे येथे उपस्थित राहिले नाही तर सदर वाहनांचा कायदेशीर प्रक्रिया करून लिलाव करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे आवाहन पोलिसांतर्फे करण्यात आले आहे. तसेच सदर वाहनाची यादी पोलीस ठाणे येथील नोटीस बोर्डवर लावण्यात आलेली आहे. वाहनाची मालकांनी वाहनाबाबतचे कागदपत्रासह पोलीस ठाणे येथे हजर राहून अर्ज करावा. 15 दिवसांच्या आतमध्ये मालकी हक्काबाबत दावा करण्यात यावा. त्यानंतर त्यांचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. सदर वाहनाबाबत काही माहिती हवी असेल तर पुढील क्रमांकावरती संपर्क करण्यात यावा. Vairag पोलीस ठाणे संपर्क क्रमांक 02184240433. पोलीस हेड कॉन्स्टेबल 1069 Avghade, mobile क्रमांक 7020147001. पोलीस कॉन्स्टेबल 279 उमाटे, मोबाईल क्रमांक 9637444905.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. सर्व वैरागकर आणि आसपासच्या नागरिकांना कळवण्यात येते की Vairag पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बरेच वाहनं बेवारस स्थितीत पडून आहेत आणि सदर वाहनाचे मालकांची यादी अद्याप मिळून आली नाही. तरी पत्रकार बांधव यांच्या माध्यमातून ही जी बेवारस वाहनं आहेत त्यांची आम्ही यादी प्रसारित करीत आहोत. तसेच पोलीस स्टेशनच्या आवारात त्याची यादी आम्ही लावत आहोत. असे 53 मोटरसायकल आणि 6 ॲटो आहेत. 15 दिवसाच्या आत संबंधित मालकांनी त्यांची खात्री करावी हे आपले वाहन आहे किंवा नाही. जर 15 दिवसात कोणी आले नाही पोलीस स्टेशनला तर पुढील कायदेशीर मार्गाने त्याचा निलाव प्रक्रिया आम्ही करणार आहोत. धन्यवाद.